नमस्कार, Shabdmat चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मोदींना लष्कराला फ्री हँड देण्याचा अधिकारच नाही, प्रकाश आंबेडकर. भारताचे राष्ट्रपती हे भारतीय सशस्त्र दलाचे सर्वोच्च कमांडर असतात, पंतप्रधान नाही. म्हणून पंतप्रधानांनी फ्री हँड दिला आहे असे म्हणणे चुकीचे आहे. त्यांना ते करण्याचा अधिकार नाही. राष्ट्रपतींना लष्करी कारवाईची शिफारस करणं हे मंत्रिमंडळाचे काम आहे. पंतप्रधान एकटे हा निर्णय घेऊ शकत नाही, असे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातून संतापाची लाट उसळली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर देण्याचे आश्वासन दिल्यानंतर प्रत्येकजण काय कारवाई होणार याकडे लक्ष लावून आहे. दुसरीकडे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारत कठोर पावले उचलताना दिसत आहे. अशातच पंतप्रधान मोदींनी दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी लष्कराला मोकळीक दिल्याचे म्हटले जात असून त्यामुळे दहशतवादावर कारवाई करण्यासाठी आता लष्कराला पूर्ण स्वातंत्र्य असण्याची शक्यता आहे. मात्र यावरून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. पंतप्रधानांना लष्कराला फ्री हँड देण्याचा अधिकारच नसल्याचे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. पहलगाममध्ये एका नेपाळी नागरिकासह सत्तावीस निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला आहे. अनेक जण जखमी झाले असून पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत लष्कराच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास व्यक्त केला. पाकिस्तानला कसे उत्तर द्यायचे, लक्ष्य काय असेल, पद्धत आणि वेळ काय असेल, कोणता निर्णय कधी घ्यायचा हे लष्कर स्वतः ठरवेल. आता त्यांना सरकारकडून पूर्णपणे मोकळीक आहे असे आदेश पंतप्रधानांनी दिल्याचे म्हटले जात आहे. अशातच प्रकाश आंबेडकर यांनी लष्कराला फ्री हँड देऊन पंतप्रधान मोदी जबाबदारीपासून बाजूला झाल्याचे म्हटले आहे. भारताचे राष्ट्रपती हे भारतीय सशस्त्र दलाचे सर्वोच्च कमांडर असतात, पंतप्रधान नाही. म्हणून पंतप्रधानांनी फ्री हँड दिला आहे असे म्हणणे चुकीचे आहे. त्यांना ते करण्याचा अधिकार नाही. राष्ट्रपतींना लष्करी कारवाईची शिफारस करणे हे मंत्रिमंडळाचे काम आहे. पंतप्रधानांनी एकटे हा निर्णय घेऊ शकत नाही. दुसरे म्हणजे फ्री हँड दिला म्हणजे मोदींनी स्वतःला जबाबदारीतून मुक्त करण्याचे काम केले आहे. भारतीय सैन्य आपले काम खूप चांगले करतात, ते कधीही पंतप्रधानावर अवलंबून राहिलेले नाही. लष्करी निर्णय हे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्यातील सहयोगी प्रक्रियेतून होत असतात. मंत्रिमंडळ आणि विरोधी पक्षाच्या अनुपस्थितीत ही बैठक झाली याचे मला आश्चर्य वाटते. मोदी राष्ट्रपती का होऊ पाहत आहे? जसे पाणी थांबवले हा जुमला होता, तसेच हा फ्री हँड देखील आहे. उद्या जर भारताने पाकिस्तान विरुद्ध लष्करी कारवाई केली तर त्याचे श्रेय फक्त आणि फक्त भारतीय सशस्त्र दलांनाच गेलं पाहिजे, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक घेतल्यानंतर सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना केली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे अध्यक्ष म्हणून माजी रॉ प्रमुख आलोक जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. माजी Western Air Commander Air Marshal P M Sinha, माजी दक्षिण लेफ्ट लष्कर commander lieutenant general A K Singh आणि रिअर ॲडमिरल मोटी खन्ना हे लष्करी सेवेतील निवृत्त अधिकारी आहेत.